सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 29 सुटला. कोळेकरांचा महाराष्ट्र केसरी आणि या महाराष्ट्र केसरी मैदानातील 29 पळतो आणि 29 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार 29वा गट विजेता? लढत चालू आहे, अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्याल बेंजोरचा बादशाह मथुर पळतोय आणि जुळेवाडीकरांचा राजा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
पाठीमाग गाडी आल्या, प्रेक्षकांनी सावध राहा.
वळवा 30 वळवा.
ड्रायव्हर आले, ड्रायव्हर.
वळवा 30 वळवायचं. 30 मध्ये एकला सृष्टी विलास जाधव शार्दूल नायकोडी वलवाडी, 2ला विलास नाना 32 शिरा, 3ला अक्षय पाटील तांबवे, 4ला पहिलवान धीरज पाटील अटके, 5ला कैलासवासी दादासो जाधव मित्र समूह कोळेवाडी, 6ला पंकज भैया, 7ला येडवा प्रसन्न अन्वी विकास शेवाळे, 8ला गायत्री गोल्ड ओरिसा आणि 9ला डॉक्टर मंदार माळी किकवी हा या मैदानातला.